आमदार लक्ष्मण पवार यांनी गेवराई येथे कार्यकर्त्यांसोबत संवाद बैठक घेतली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आज बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता उपस्थित होते. गेवराई येथे आमदार लक्ष्मण पवार भारतीय जनता पार्टीचे आमदार असून यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आमदार लक्ष्मण पवार यांना निवडणूक न लढवण्याच्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी करत आमदार म्हणून मतदारसंघाला तुमचीच गरज आहे, पक्ष बदला, भाजप नकोच, तुतारी घ्या अशा भावना देखील उपस्थित कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. बैठकीनंतर संतप्त कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयावरील भाजपचे बॅनरही काढून फेकल्याचा प्रकार घडला. दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार लक्ष्मण पवार म्हणाले की 2004ला राजकारणात आलो, लोक म्हणायचे पंडित किती दिवस, इतर कोणी नाही का, त्यामुळेच राजकारणात पाऊल ठेवले. अशा प्रकारे विविध विषयावर त्यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला व सर्वांना आमदार लक्ष्मण पवार यांनी संबोधित केले.
आज आपण तिथं सर्वजण उपस्थित झालेले आहात. आपण सर्वजण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथं आलेले आहात, आपले विचार मांडण्यासाठी इथं आलेले आहात. एकतर आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की हा जो काही निर्णय मी घेतलेला आहे तो काही एक अचानकच घेतलेला निर्णय नाही. तो म्हणजे कालांतरानं किंवा बऱ्याच महिन्यापासून ज्या काही घडामोडी घडत आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण शेवटी हा निर्णय घ्यायला आपल्याला भाग पडलं.
अशा प्रकारे गेवराई मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण पवार यांनी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना भाजपा कार्यालयामध्ये संबोधित केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.